निलजी बामणी ग्रामपंचायतीमध्ये आज ग्रामसभा पार पडली. गावाच्या विकासासाठी उपयुक्त ठराव या ग्रामसभेतून मंजूर करण्यात आला. ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांची उपस्थिती लक्षणीय होती. अनेक ग्रामस्थांनी आपल्या समस्या आणि गावाच्या विकासासाठी काही सूचना या ग्रामसभेत मांडल्या. सरपंच, ग्रामसेवक, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य यांना निवेदन ग्रामसंस्थांच्या वतीने देण्यात आले. ग्रामसभेसाठी सरपंच विठ्ठल मल मलमे, उपसरपंच इरफान पटेल, ग्रामपंचायत सदस्य राजू गौराजे, सागर कोलप, चेतन देसाई, शोभा सातपुते, रुबाबी मोमीन, तंटामुक्ती अध्यक्ष जब्बार पाटील, पोलीस पाटील रफिक पाटील बामणी, सचिन कोलप निलजी, मंडल अधिकारी अमोल सानप, ग्रामविकास अधिकारी तेजस्विनी भंडारे, ग्राम महसूल अधिकारी प्रियंका कांबळे उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते बैजू बोर्डे, विवेक इसापुरे यांचे ग्रामपंचायतच्या वतीने विशेष आभार मानण्यात आले.
नमस्ते, मी प्रियांका कांबळे, निलजी बामणी ग्राम महसूल अधिकारी. आज आम्ही सेवा पंधरवड्यानिमित्त आज आम्ही सेवा पंधरवड्यानिमित्त निलजी बामणी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा घेतली. आम्हाला काल आमच्या उपविभागीय अधिकारी मिरज यांनी मीटिंगमध्ये दिलेल्या सूचनेनुसार कालच आम्ही निलजी आणि बामणी या दोन्ही गावांमध्ये शिवार फेरी आयोजित केली होती. या शिवार फेरीमध्ये आम्ही गावचे सर्व पाणंद रस्ते, शिव रस्ते यांचा सर्वे केला आणि ते आता गाव नकाशावर घेण्यासाठी आम्ही आजच्या ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करत आहे.
मी विठ्ठल विजय मलमे, निलजी बामणी ग्रामपंचायत सरपंच. आज दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामपंचायत निलजी बामणी येथे विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली होती आहे. ग्रामसभेत मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ हजर होते. ग्रामपंचायत तसेच आरोग्य, महसूल, पशुसंवर्धन, महिला बालकल्याण, शाळा आदी अनेक बाबींवर चर्चा करण्यात आली व विशेष चर्चा करण्यात आली. लोकांशी संवाद साधण्यात आला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.